आज राहाता शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. ते मुख्यत्वे राहाता साकुरी असणाऱ्या पुलावरती अनेक महिन्यांपासून हा पूल स्वच्छ करण्याचं नियोजन चालू आहे. हे सत्यशोधक ग्रुपच्या वतीने जे कोणी राहता शहरातील समविचारी नागरिक, जे कुठल्या राजकीय पक्षांचं, कुणा व्यक्तीचं समर्थन करत नाही, असे नागरिक या ठिकाणी येऊन हे काम करतात. राहता शहरामध्ये 1 सप्टेंबर 2025 रोजी आमची स्वच्छता दूत म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. आमच्यासोबतच राजगुरू साहेब व कोळगे साहेब यांचीसुद्धा स्वच्छता दूत म्हणून नेमणूक केलेली आहे. आम्ही व नगर परिषदेचे कर्मचारी मिळून राहता शहरामध्ये हे स्वच्छता अभियान राबवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. परंतु नुकतीच 5 तारखेला आचारसंहिता लागू झाली. या कारणास्तव नगर परिषदेचे कर्मचारी, अधिकारी आमच्यासोबत स्वच्छता अभियानात भाग घेऊ शकत नाही असे आम्हाला समजले. अर्थात हा आचारसंहितेचा एक भाग आहे, आम्ही हे समजू शकतो. परंतु कुठलेही सामाजिक काम करत असताना, अराजकीय काम करत असताना जर लोक एकत्र येऊन गावाच्या भल्याचं, देशाच्या भल्याचं काम करत असेल तर काही गोष्टींचा उलगडा होणं निश्चितच गरजेचं आहे. आज या ठिकाणी आमच्यासोबत माणिक तात्या वडतेले आहेत. हे अतिशय धार्मिक प्रवृत्तीचे आहेत, सामाजिक प्रवृत्तीचे आहेत. त्यांचे अतिशय उत्कृष्ट काम चालू असते. मी त्यांना विचारतो, माणिक तात्या, आम्हाला एक गोष्टीचा उलगडा करणं गरजेचं आहे. नेमकं आपण बघतो की सुतक आणि विटाळ या दोन गोष्टी आपण सामाजिक रूढी आणि परंपरामध्ये करत असतो. तर विटाळ म्हणजे नक्की काय असतं?
श्री स्वामी समर्थ. स्वच्छ सुंदर राहता स्वच्छता अभियान अंतर्गत आम्ही सकाळपासून 7 ते 8 या ठिकाणी पुलावर स्वच्छता आणि सर्व इथं वेगळी वेगळी घाण पद्धतीने सर्व स्वच्छता करून सर्व आमची टीम आमचे मेजर गाडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनातून हे सर्व स्वच्छता अभियान जवळजवळ 4 महिन्यापासून सुरू आहे आणि स्वच्छता एक तास दिल्यानंतर खूपच आनंद मनाला वाटतो. कारण विटाळचा विषय म्हणजे विटाळ म्हणजे आपल्याला घरामध्ये जो गोड विटाळ असतो, मुलगा किंवा मुलगी होणे याला विटाळ असतो आणि विटाळ म्हणत असतात, पण तो गोड विटाळ असतो साहेब.
नाही, विटाळ म्हणजे काय असते आम्हाला? विटाळ झाल्यानंतर देवपूजा बंद होते, तसं काही घरातलं खाणं पिणं वगैरे बंद होतंय का?
मुलाचा विटाळ असला तर नियमाने शास्त्र धर्माने 12 दिवस पाळावा लागतो आणि मुलीचा विटाळ असला तर 10 दिवस पाळावा लागतो.
नाही मग
खाणं पिणं बंद होत नसतं त्याचं, खाणं पिणं तर चालूच असतो, पण तो गोड विटाळ असतो. पण आपल्या शरीराला जेवढं लागत असतं स्वच्छ अभियानमध्ये, हे गाडगे बाबाची संकल्पना आहे. त्यांनी गावगाव स्वच्छ करून परत आपल्या देशाला स्वच्छताचा संदेश दिले. तेव्हा सर्वांनी यामध्ये सहभागी होऊन आपलं गाव स्वच्छ सुंदर कसं होईल ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
नाही, मला फक्त असंच विचारायचं की विटाळ जर म्हटलं तर आता समजा जे गावामध्ये सामाजिक काम करण्यासाठी जे सामाजिक काम करतात त्यांनी एकत्र येऊन हे बंद केलं पाहिजे का निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर?
हो, राजकारण थोडं बाजूला ठेवून विटाळ वगैरे काही असेल याच्यात सर्वजणांनी, पालिकांनी म्हणा किंवा ग्रामस्थांनी सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. कारण एक तासाची जी सेवा आहे पण सर्वांना चांगला शुभ संदेश देणारी ही सेवा आहे, म्हणून हा विटाळ वगैरे काही धरला नाही पाहिजे. या सामाजिक कामामध्ये सर्वांनी सहकार्याची भावना ठेवली पाहिजे, ही सर्वांना विनंती.
नाही, आता काय झालेलं आहे, माणसं धार्मिक आहे रे आपल्याकडे, परंतु ह्या धार्मिक प्रवृत्ती सामाजिक प्रवृत्तीमध्ये जर समजा जर अशा प्रकारे जर व्यत्यय आणत असेल तर तुम्हाला त्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
असा कृपया कोणी व्यक्ती आणू नये, कारण हे सामाजिक काम आहे. हे सर्वांचं, साऱ्यांनी एक एक हात लावला तर सर्वांचं भलंच याच्यामध्ये. आणि सामाजिक कामामध्ये एक सुख, आनंद आणि एक परमेश्वराचा मोठा आशीर्वाद मिळत असतो. म्हणून याच्यात कुणी कृपया व्यक्ती आणू नये आणि हे व्यक्ती आणायचं काम नाही आहे असं.
धन्यवाद माणिक तात्या. आता आपण बघू शकतो की ज्या साधारण 8 जानेवारी ते 26 जानेवारीपासून या राहाता पुलाची स्वच्छता करायला आपण सुरुवात केलेली आहे. आज हा पूल अतिशय सुंदर झालेला आहे, परंतु एक दुर्दैवाची गोष्ट आहे, या देशात शासन प्रशासन आहे की नाही किंवा कसं असतं या बाबतीत निश्चितच संशय निर्माण झालेला आहे. परंतु मी कायदेशीर दृष्टिकोनातून सांगतो की कुठलंही शहर असो, गाव असो, त्यांच्या ज्यावेळी सीमारेषा निश्चित केल्या जातात, त्यांच्या सीमारेषेवर कुठला ओढा असेल, नाला असेल, तर त्याचा मध्यबिंदू हा त्या दोन्ही गावाची दुभाजक रेषा असतो. परंतु या कात नदीला, या कातगंगेला हद्द कुठपर्यंत आहे या बाबतीत शासन प्रशासन हे कुणालाही माहीत नाही.
साकुरीतले ग्रामस्थ म्हणतात की काही वर्षांपूर्वी राहाता नगर परिषदेने हे अतिक्रमण काढण्यासाठी या साकुरीत आपण समोर जे बघू शकतात, कात नदीच्या कडेला जे अतिक्रमणामध्ये जे अनेक व्यावसायिक दुकानं आहेत त्यांना नोटीस दिल्या होत्या. अर्थात हे का व कसं हे निश्चितच समजणं गरजेचं आहे. या पुलावरती अनेक प्रकारचे बोर्ड लावले जातात. या दोन्ही दोन्ही गावातील शहरातील लोक येऊन इथं नागरिक घाण करतात, हे निश्चितच योग्य नाही. आपण समजून घेतलं पाहिजे की सामाजिक काम यामध्ये कुठलाही विटाळ नसतो, कुठलंही सुतक नसतं. हे सामाजिक काम हे सातत्याने चाललं पाहिजे. आता आपण राहाता शहरातील आमचे मित्र अरुण काका कोरडे आहेत, यांना आपण सुतक या विषयावरती चर्चा करणार आहोत. अरुण काका, सुतक पडलं म्हणजे नेमकं काय असतं?
सुतक म्हणजे घरातला किंवा एखादा माणूस जर गेला अगदी जवळचा, तर 10 दिवस त्या घरामध्ये कोणीही कोणत्याही प्रकारचं माणसं भेटायला येतात, परंतु कोणताही विधी किंवा धार्मिक विधी म्हणा किंवा अजून कोणी कोणता चांगला कार्यक्रम, हे गोष्टी होऊ शकत नाही.
धार्मिक विधी धार्मिक विधी करतात, करता येत नाही.
10 दिवस पूर्णपणे त्याला असं घराच्या बाहेर सुद्धा पाडता येत नाही.
बरं, आता मला असं म्हणायचं आहे की आता राहता नगर परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे व आचारसंहिता लागू झालेली आहे.
हा. हा.
मग आता राहता शहरात चांगलं काम करायला विटाळ पडू शकतो का?
नाही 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 नाही, चांगलं काम करायला विटाळ कधीही पडू शकत नाही. चांगलं काम करायला विटाळ हा विषयच नसतो. आता ही आपण स्वच्छता करून राहिलेलो आहे, याला विटाळाचा संबंधच नाही आहे काही.
आता तुम्हाला काय वाटतं, समजा ठीक आहे तुम्ही कायद्याचं तेवढं ज्ञान नसलं, पण आता कायदेशीर दृष्टिकोनातून या समाजामध्ये, या देशामध्ये, या राष्ट्रामध्ये जर चांगल्या हेतूने लोक एकत्र जर आले तर त्यांना चांगलं काम करायला काही बंदी असली पाहिजे का?
नाही नाही नाही, काही चांगलं काम करण्यासाठी चांगले लोक एकत्र यायलाच पाहिजे. आणि हे विटाळ वगैरे हा विषय तिथं काहीच नसतो.
बरं, आता आपण जे आहेत, आपण जे सगळे इथं स्वच्छतेसाठी येतोय, तुम्ही बघताय, आता आपण काही कुठल्या राजकीय पक्षाचं किंवा कोणाचं आपल्याला लेबल लागलेलं आहे का?
नाही नाही नाही, कोणत्याच नाही. आपण स्वतःहून या गोष्टीत चांगल्या कामासाठी सर्वजण एकत्र आलेलो आहे. आणि आपले जे काही स्वच्छता कामचे अभियानचे जे काही आहे कर्मचारी, म्हणजे ते व्यवस्थित चांगले हँडल करून राहिलेले. यांना कोणतीही अपेक्षा नाही आहे की आम्हाला राजकारणात हे पाहिजे असं सुद्धा विषय नाही आहे. परंतु हे जे काम आम्ही करून राहिलेलो आहे, हे चांगल्या भावनेने करून राहिलेलो आहे.
निश्चितच काका, तुम्ही आता हे सुतक या विषयावरती बोललेले, परंतु मला खरोखरच आता या भविष्य काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये खरोखरच कायदेशीरदृष्ट्या मला एक गोष्टीची जाणीव करून घेणं किंवा यावरती शासन व्यवस्था यांनी भाष्य करणं मला निश्चितच योग्य वाटेल. जर गावाच्या भल्यासाठी, देशाच्या भल्यासाठी नागरिक कुठलीही परिस्थिती असू, आचारसंहिता असू, देशात कुठलीही परिस्थिती असू, जर चांगलं काम आहे ते शासकीय अधिकारी कर्मचारी असू, त्यानंतर जनतातले नागरिक असू, ते एकत्र येऊन जर समजा जर त्यांनी जर तासभर स्वच्छता जर केली तर त्याला तुम्ही राजकीय रंग देऊ शकताय का? दिला पाहिजे का?
नाही नाही नाही, त्याला राजकीय रंग देताच येत नाही, कारण ही स्वतःहून आपण स्वच्छता करून राहिलेलो आहे. याला काही कोणी आम्हाला खूप मोठं समजावं असं काहीच नाही, परंतु पहिल्यापासून जे आज जवळजवळ 1-1.5 वर्षापासून आम्ही स्वच्छता करून राहिलेलो आहे, याला राजकीय रंग असा काहीच म्हणताच येणार नाही.
निश्चितच अरुण काका, आता पण मला असं वाटायला लागलं की समजा आता हे आज नगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी वगैरे आले नाही, निश्चितच ठीक आहे, आपण आपला कार्यक्रम निश्चित केला होता की आज आपलं स्वच्छता अभियान आहे, परंतु निश्चितच आता आपण जर हे त्यांनी काम जर केलं असतं ते आपल्याला काम करावं लागलं असतं का?
नाही नाही, त्यांनी जर स्वतः हे काम केलं असतं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तर आपल्याला हे काम त्यांच्यामध्ये मिसळून आपण करतच होतो, पण त्यांनी पण आपल्याला थोडाफार सपोर्ट.
नाही नाही, ते नाही, पण जर समजा जर त्यांनी ही स्वच्छता 100% केली असती तर आपल्याला हे काम करायची गरज पडली असती का?
नाही नाही, कधी नाही नाही, आपण आलोच नसतो.
आपण इथं आलो असतो का? हे काम होत नाही. आपण हे राष्ट्राच्या भल्यासाठी, जनतेच्या भल्यासाठी चांगलं काम करू राहिलेलो आहे. आणि यामध्ये मला तरी असं वाटतं की येत ना कोणी येत ना राजकीय विचार याच्यामध्ये केला नाही पाहिजे. आणि समजा जिथपर्यंत माझा प्रश्न आहे, आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मी माजी सैनिक आहे, मी सत्यशोधक म्हणून चांगलं म्हणून काम करतो. माझे विचार कुठल्याही राजकीय पक्षाशी आणि कुठल्याही राजकीय व्यक्तीशी निगडीत नाही. मी कोणालाही विरोध करत नाही, मी चांगलं काम करतो. आणि हे चांगलं काम करत असताना समजा येत ना जर हे राजकीय लोक आहे यांनी जर समजा जर चांगल्या प्रकारे काम केलं असतं तर तुम्ही मला सांगा, समजा आज मी येत ना थोडंसं आता काही लोकांच्या आग्रहास्तव किंवा राहता शहरातील नागरिकांच्या आग्रहास्तव नगराध्यक्षपदाची उमेदवारी करायचे ठरवलेलं आहे, पण यांनी चांगलं काम केलं, हे आपल्याला जर अशी संदेश नाही दिली तर आपण याचा विचार करू का?
करू करू.
नाही नाही, म्हणजे नाही नाही, आपल्याला राजकारण करायचंच नव्हतं.
नाही नाही,
आणि हे राजकारणासाठी आपल्याला उमेदवारी नाही करायची, आपल्याला करायची समाजकारणासाठी.
बस बस, अगदी खरं आहे. आपण जे करायचं हे समाजसेवा म्हणून आपण करून राहिलेलो, राजकारण म्हणून हा विषयच नाही आहे.
नक्कीच मी राहता शहरातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी याविषयी ठरवायचं आहे, मी राजकारण करतो आहे की समाजकारण करतो आहे. त्यानंतर मी जर समजा जर लोकांसमोर जात असेल, जाणार आहे, मला फक्त एकच सांगायचं आहे की राहता शहरामध्ये चांगले लोक निवडून आले पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, राहता शहराचा विकास झाला पाहिजे. आज ही कात नदी आहे, पंतप्रधानांच्या धोरणाप्रमाणे गंगा ही गंगा आहे आपली, ही गंगेची स्वच्छता केली पाहिजे. ही गंगेची परिस्थिती बघून आपल्याला किती वाईट वाटतं आणि ते आणि आपण ती स्वच्छ व्हावी याच दृष्टिकोनातून काम करत आहोत. आपला कुठलाही राजकीय अजेंडा नाही आहे, आपण कुठल्याही राजकीय पक्षाची नाही आहे. आणि जर समजा जनतेने जर स्वीकारलं तर आपण चांगलंच काम करणार आहे. आपल्याला राहता हे शहर आदर्श, स्वच्छ, सुंदर बनवायचं आहे, इतकंच उद्दिष्ट आहे. आणि जर नागरिकांनी ही संधी जर दिली तर आपण कुठल्याही राजकीय पक्षाचे होणार नाही, संपूर्ण राहता शहरातील नागरिकांचे होऊनच आपण काम करणार आहे.
या संधीचं आपण सोनंच करणार आहे, हे तितकंच खरं आहे.
धन्यवाद अरुण काका. आपण आपले जे विचार मांडण्याचा प्रयत्न करतो, लोकांनी जो काही विचार करायचा तो केला तरी चालेल, परंतु आपण आपल्या कामाला पूर्णविराम नक्कीच देणार नाही. धन्यवाद.